नमस्कार. आज आपण कोडिंग बद्दलची व्हिडिओ सिरीज तयार करीत आहोत. तर बघा मित्रांनो, कोडिंग का शिकायचं? तर कोडिंग यासाठी शिकायचंय की आज 21व्या शतकातले कौशल्य विकसित करण्यासाठी कोडिंग ही खूप गरजेचे आहे. 6C आपण म्हणतो, critical thinking, creativity, confidence, collaboration, compassions आणि कम्युनिकेशन, हे जे 6C आहेत हे डेव्हलप करण्यासाठी सुद्धा कोडिंगची खूप चांगली मदत होते. आणि आता नुकताच आजच जिल्ह्यावरनं एक संदेश आला आहे की आपल्याला हॅकॅथॉन स्पर्धा पुन्हा जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांसाठी सुरुवात केलेली आहे. तर हॅकॅथॉन उत्सवमध्ये सुद्धा आपल्याला कोडिंग करायची आहे, त्याच्यातून आपल्याला पुढे जायचं आहे, तर त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला याची मदत होईल. तर सर्वात आधी आपण Code to Enhance Learning, Leadership for Equity, Amazon Future Engineering, त्यानंतर जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नाशिक, जिल्हा परिषद नाशिक शिक्षण विभाग आणि सर्वात मोठं म्हणजे प्रेरणा असेल ती आपल्या जिल्हा परिषद जिल्ह्याच्या माननीय सीईओ मॅडम आसिमा मित्तल मॅडम यांच्या प्रेरणेने आपल्या सारख्यांना ती कोडिंग शिकायला मिळते. कोडिंग शिकायला मिळते, कोडिंग करायला मिळते, त्यातला आनंद आपल्याला घेता येतो. तर यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो की जेणेकरून आपल्याला हा प्लॅटफॉर्म त्यांनी उपलब्ध करून दिला. तर बघा, आज आपण हा सुरुवातीचा पहिला व्हिडिओ आहे. कोडिंग म्हणजे काय, कोडिंग कशी करायची, कुठे करायची, कोणता ॲप वापरायचा, या संदर्भातलं फक्त आपल्याला माहिती घेणार आहोत आपण. मग कोडिंग घेण्यासाठी आपल्याला कम्प्युटरच पाहिजे का, लॅपटॉपच पाहिजे का, तर असं काही नाही. कोडिंग आपण मोबाईलवर सुद्धा करू शकतो, टॅबवर करू शकतो, घरी पण आपल्या मोबाईलवर, अँड्रॉइड मोबाईलवर करू शकतो. त्यासाठी काय लागणार आहे बघा, जर तुमच्याकडं PC असेल किंवा लॅपटॉप असेल तर तुम्हाला एक क्रॅच म्हणून आहे, क्रॅच हे सॉफ्टवेअर आहे, याच्यावर तुम्ही कोडिंग करू शकता. जर तुमच्याकडं मोबाईल असेल तर मोबाईल टॅबवर आपण पिक्टोब्लॉक्स हे ॲप आहे, पिक्टोब्लॉक्स आणि क्रॅच यांचे सगळे फंक्शन सारखेच आहेत, सगळ्या टॅब सारखेच आहेत, काहीच फरक नाही. तर आपण आज थोडक्यात स्क्रॅचवरच माहिती जाणून घेणार आहोत. स्क्रॅच आता सर्वात आधी कोणताही हे ऑफलाईन चालणारं सॉफ्टवेअर आहे, ऑनलाईन सुद्धा आपण त्याच्यावर लॉग इन करू शकतो. ऑनलाईन लॉग इन करून सुद्धा आपण आपला अकाउंट करून आपण तिथं सुद्धा कोडिंग करू शकतो. आता मी तुम्हाला एक ऑफलाईन सॉफ्टवेअर आहे ते आपण ओपन करून दाखवतो. बघा या ठिकाणी क्रॅच 3, क्रॅच 3 हे सॉफ्टवेअर आहे आणि एकदम सोपं आहे आणि हे ब्लॉक बेस्ड कोडिंग आहे, समजायला सोपं आहे, करायला सोपं आहे आणि अंडरस्टँडिंग सुद्धा करायला सोपं आहे. बघा, अशा पद्धतीने हे ओपन होतं. आता हा जो पार्ट आहे हा कोड सेक्शन आहे. त्यानंतर इथले कोड आपण इथं जोडायचे आणि ते जोडून आपण त्यानंतर आपल्याला इथं त्याचं रिफ्लेक्ट दिसणार आहे. तर आता हे बघा, याच्यामध्ये आता काही गोष्टी नवीन आहेत, आता ते आता आपण समजून घेणार आहोत. आता हे ओपन झाल्यानंतर याच्यामध्ये एक दोन कन्सेप्ट महत्वाचे आहेत, एक बॅकड्रॉप आणि स्प्राईट. बॅकड्रॉप, आता बॅकड्रॉप आणि स्प्राईट. आता हे जे मांजरीचं चिन्ह दिसतंय, हा चित्र दिसतंय, त्याला स्प्राईट म्हणतात. असे वेगवेगळे स्प्राईट घेऊन आपण त्याचे कोड करू शकतो, त्यांच्यातलं संभाषण दाखवू शकतो, त्याला रन करू शकतो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत, त्या आपण हळूहळू शिकणार आहोत. हा, त्यानंतर बॅकड्रॉप. आता तुम्हाला हा बॅकड्रॉप सफेद दिसतोय, बॅकड्रॉप सफेद दिसतोय, तर थोडस वेगळं वेगळं बॅकड्रॉप घेण्यासाठी आपल्याला बॅकड्रॉप सुद्धा निवडता येतो किंवा आपल्या शाळेचा परिसरातला फोटो काढून तो सुद्धा बॅकड्रॉप आपण तिथे टाकून आपण तो अपलोड करू शकतो. तुम्हाला जशी सिच्युएशन क्रिएट करायची त्या पद्धतीने. तर बघा, आता मी जे पहिले स्प्राईट होतो, हा स्प्राईट बघा इथं दिसतंय, हे मी डिलीट मारलं. हा डिलीट मारलं. आता मला पहिले सुरुवातीला बॅकड्रॉप घ्यायचा आहे. तर बघा, हे इथं प्लस बॅकड्रॉप नाव पण आहे, बॅकड्रॉप आणि इथं स्प्राईट. हा, याच्यावर क्लिक केलं, बघा एवढे बॅकड्रॉप आले. हा, याच्यातले तुम्ही कोणते घेऊ शकता आणि शॉर्टिंग करण्यासाठी ऑल असले तर हे सगळे ऑल दिसतील. त्यानंतर fancy, music, sports, outdoors, indoor, space, under water, pattern. आता अंडर वॉटर आता म्हणजे पाण्यातले, पाण्यातले हे दोन बॅकड्रॉप. चला आपण एक एक घेऊया. बघा, तो निवडल्यानंतर आता इथं एक बॅकड्रॉप आला. आता अंडर वॉटर आहे, त्यामुळे आता आपल्याला इथं एक मासा घ्यायचा आहे समजा. आता स्प्राईट घ्यावं लागेल, हे बॅकड्रॉप झालं. मग स्प्राईट घेण्यासाठी बघा इथं क्लिक केलं तर बघा हे एवढ्या प्रकारचे आले. आता आपण ॲनिमल, पीपल, इथं पण तेच आहेत. मग ॲनिमल मध्ये आपण जाऊया बरं. ॲनिमल मध्ये फिश दिसतोय का? फिश दिसतोय का? हा बघा, फिश दिसतोय, आला फिश. किंवा तुम्ही इथं सर्च करून सुद्धा तो बॅकड्रॉप घेऊ शकता. म्हणजे सगळंच बॅकड्रॉप पाहण्यापेक्षा इथं जर तुम्ही टाकलं फिश, तुम्हाला फिशचं बघा, फिश टाकल्यानंतर सगळे फिल्टर होऊन फक्त फिशचे जे आहेत पाण्यातले ते सगळे तुम्हाला दिसतील. मग हा बॅकड्रॉप घेतला, हा बघा, हा सॉरी हा स्प्राईट घेतला. अजून दुसरा स्प्राईट घ्यायचा आपल्याला.
इथं डायरेक्ट मी आता फिश टाकतो, FISH fish. दुसरा फिश घेतो बघा, हा शार्क. काय घेतला? शार्क. तर अशा पद्धतीने आपल्याला बॅकड्रॉप आणि स्प्राईट निवडता येतील. आणि एकदा जर तुम्हाला हे निवडता आलं तर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. आता एकदा निवडून झालं, निवडून झाल्यानंतर त्याला ब्लॉक कसे जोडायचे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आणि त्या व्हिडिओमध्ये ह्यालाच कोड कसे देऊन त्याला कशी हालचाल करायची हे आपण बघणार आहोत. तर बघा, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचण्यास, नोटिफिकेशन मिळण्यास तुम्हाला मदत होईल. धन्यवाद. बघा, आपण स्क्रॅचवर स्प्राईट कसे डाउनलोड करायचे, कसे घ्यायचे आणि बॅकड्रॉप कसं घ्यायचं हे पाहिलंच. आता आपल्याला बऱ्याचशा वेळेस आपल्या मुलांकडं लॅपटॉप, कम्प्युटर हे नसणार आहेत, मग ते मोबाईलवर करणार. मग मोबाईलवर कोणतं ॲप वापरायचं? तर मागे सांगितल्याप्रमाणेच पिक्टोब्लॉक्स हे ॲप वापरायचं आहे आपल्याला. आता पिक्टोब्लॉक्सवर स्क्रॅच, आपला स्प्राईट आणि बॅकड्रॉप कसं घ्यायचं हे थोडक्यात मी सांगणार आहे. तर बघा, आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरनं पिक्टोब्लॉक्स, PICTOBLOX, PictoBlox हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं. तो या माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर दिसतोय बघा. मी हा स्क्रीन पिक्टोब्लॉक्स ओपन केला. तर बघा, पिक्टोब्लॉक्स ओपन केल्यानंतर तो ओपन होतोय. त्यानंतर आपल्याला माय पेस, एक्झाम्पल, प्रोजेक्ट्स, कोड your shops, learn असे अनेक आयकॉन दिसतील. एक्झाम्पलमध्ये तुम्ही वेगवेगळे एक्झाम्पल पाहू शकतात. तर मी इथं माय पेसमध्ये जातोय. माय पेसमध्ये गेल्यानंतर मी बनवलेले प्रोजेक्ट तुम्हाला दिसत असतील. आता हे प्रोजेक्ट जे आहेत, हे मी बनवलेले ते इथं सेव्ह झालेले आहेत. तर बघा, मला नवीन प्रोजेक्ट बनवायचं आहे, नवीन स्टोरी किंवा काही तयार करायचं आहे, तर मी अधिकचं चिन्ह आहे कोपऱ्यामध्ये, अधिकच्या चिन्हावर क्लिक केलं तर या ठिकाणी जसं स्क्रॅचमध्ये आपण ओपन होतो तर त्या पद्धतीने इथं ओपन होतो. ब्लॉक्स दिसतील तुम्हाला, ब्लॉक जोडण्याची जागा दिसेल आणि इथं फक्त थोडंसं स्प्राईट आणि बॅकड्रॉप घेण्याची जागा वेगळी आहे. तर या ठिकाणी एक डिफॉल्ट स्प्राईट आलेला आहे. तो डिफॉल्ट स्प्राईट मी डिलीट मारला, तो निघून जाईल. तर जिथं तो स्प्राईट दिसत होता त्याच ठिकाणी बघा मांजरीचं चिन्ह आहे. मांजरीच्या चिन्हावर क्लिक केलं तर तुम्हाला तिथून स्प्राईट घेता येणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे स्प्राईट घेता येणार आहेत. समजा मी हे जॉनचं स्प्राईट घेतलं, हां, बघा जॉनचं स्प्राईट. त्यानंतर बॅकड्रॉप कुठून घ्यायचा, तर बघा जिथून स्प्राईट घेतला त्याच्याच लागून बघा एक इमेजसारखं चिन्ह दिसतं, जे आपल्या गॅलरीचं सेम चिन्ह दिसतं. तर इमेजवर क्लिक केलं, इमेजवर क्लिक केल्यानंतर पेन्सिलसारखं चिन्ह येईल, पेन्सिलवर क्लिक करा आणि बॅकड्रॉप सेटिंगमध्ये खाली जे आहे पुन्हा इमेज प्लस कोपऱ्याला आणि इमेज ड्रॉ म्हणजे बॅकड्रॉप तुम्हाला ड्रॉसुद्धा करता येणार आहे. तर आपण ते स्प्राईट घेणार आहोत फक्त. स्प्राईट घेतल्यानंतर इथून हे स्प्राईट ओपन झालं आणि इथून मी हे घेतलं. अशा पद्धतीने आपल्याला पिक्टोब्लॉक्सवर स्प्राईट आणि बॅकड्रॉप घेता येणार आहेत. निश्चितच याचा फायदा आपल्याला होणार. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.